सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
निवडणुका आल्या की आजी माजी लोकप्रतिनिधी गावातील भोळ्या भाबड्या जनतेला विविध समस्याबाबत आश्वासनाची घुटी पाजून मोकळे होतात. भारताला स्वातंत्र्य मिळून पंचाहत्तर वर्ष उलटून गेले, मात्र आश्वासनाचा हा डोस या ग्रामस्थांना दिला जात असून विविध मागण्यांपैकी या गावाला अद्यापही रस्ता नाही याचे नवल व्यक्त होत आहे. जळगाव जामोदचे लोकप्रतिनिधी निद्रावस्थेत आहे का? तालुक्यातील साडेसहाशे लोकसंख्या असलेल्या व रसलपूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये येणाऱ्या राजुरा बुद्रुक गावाला दळणवळणासाठी रस्ता सुद्धा उपलब्ध नाही. भारत स्वातंत्र्य होऊन पंचाहत्तर वर्षे उलटली तरी रस्त्याची समस्या अद्याप कायम आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी नेमके करतात काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. राजुरा बुद्रुक हे गाव राजुरा लघु प्रकल्पाला लागूनच वसलेले आहे. येथील लोकसंख्या जवळपास साडेसहाशेच्या आसपास आहे. या गावाला पंचायत समिती जळगाव जामोद अंतर्गत निधी मिळत असून त्या निधीचा पुरेपूर वापर ठेकेदार करीत असून हे गाव विकासापासून कोसो दूर आहे. या गावाला दळणवळणाकरिता अद्याप रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. रस्ता बैलगाडीच्या चाकोरीचा असल्या कारणाने या रस्त्यावर मोठमोठे डबकी साचले आहेत. चिखल तुडवत शाळेतील विद्यार्थी व ग्रामस्थांना तालुक्याच्या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे या गावकऱ्यांनी शासनाला दर्जेदार रस्त्याची मागणी केली आहे. राजुरा बुद्रुक येथील जिल्हा परिषदेची शाळा असून शाळेला रिसर बोर्ड सुद्धा लावलेला नाही. शाळेचा परिसर सुद्धा अस्वच्छ व चिखलमय झालेला असून येथील विद्यार्थ्यांना जाण्या येण्यास मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. याशिवाय इतरही मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने संबंधित प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे, अशी मागणी येथील ग्रामस्थ रमेश जमरा, रामलाल बंडाल, रमेश वेरसिंग बोंडल, मुरली जमरा, संजय भेलसिंग बोंडल, मारुती मिसाळ, विनोद कनाशा, पूनमसिंग बोंडल, सुनील चंगळ, आशीराम बोंडल, गिलदार बोंडल यांनी केली आहे.
होऊ शकत नाही, रस्त्यानं खराब आहे, गाड्या पडतात, गाळं येत नाही, सरकार बैले त्रास होते, सरकारकी माणसं चालू शकत नाही, गाडी स्लिप झाली हातपाय मुरते. हा रस्ता व्हायला पाहिजे लवकर नाही, काऊन की लय सर्व शेत कास्तकाराला त्रास आहे, गाड्या यायले, ट्रॅक्टर यायले, वाहन यायले, बैलजोडी माणसं यायला त्रास आहे.
आता तुमची मुख्य मागणी काय आहे?
करून घ्या लवकर, हे रस्ता चांगला व्हायलाच पाहिजे हा रस्ता.
मागण्या हा
आमच्या गावची लोकसंख्या सहाशे पंच्याहत्तर आहे आणि पन्नास ते पंचावन्न वर्ष झालेलं आहे इथं. न काहीच रोड रोड नाही, काही नाही आणि हे खड्डे खड्डे आहे इथं.
असे लहान लहान मुले येतात शाळेत.
अ, चार लहान लहान लेकरं किंवा इथं शाळेत जायला काही रस्ता नाही आणि काही ॲम्ब्युलन्स आणि काही पण येऊ शक शकत नाही इथं. आणि अ, इथून जळगाव
जळगाव दोन किलो दोन किलो
दोन तीन किलोमीटर. अ, इथून जळगाव तीन किलोमीटर आहे. अ, जळगावातून काही रुग्णवाहिका वाहिका येऊ येत नाही आणि इथं पूर्ण अ, तीन किलोमीटर रस्ता पूर्ण कच्चाच आहे, काही बांधलेलं नाही, काही नाही आणि पंचावन्न वर्ष झालेला आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.